ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनाने सिनेविश्वात सगळीकडे शोककळा पसरली आहे. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ठरलं तर मग या मालिकेतील त्यांच्या पूर्णा आजीच्या भूमिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं. मात्र अचानक त्यांच्या निधनाची बातमी समोर आल्याने कलाकारांना मोठा धक्का बसलाय. पूर्णा आजीला निरोप देताना अनेकांना गहिवरून आलं. तसेच मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मालिकेतील अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशालीने पोस्ट करत म्हटलंय की, तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हतीस, तर एक शिक्षिका होती, एक गुरु होतीस, ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं. तुझं आयुष्य जगण्याचं बिनधास्त आणि आनंदी तत्वज्ञान नेहमी माझ्यासाठी प्रेरणा राहील. तुझा हसरा चेहरा, तुझा उत्साह आणि प्रत्येक क्षण मनापासून जगण्याची तुझी पद्धत कायम आठवत राहील. शांती लाभो आजी. तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवेन. याचसह सुचित्रा बांदेकर, Jui Gadkari, प्राजक्ता दिघे, प्रियंका तेंडुलकर, प्रतीक सुरेश, मोनिका दबडे, सोहम बांदेकर, आदेश बांदेकर, अतुल महाजन, शिल्पा नवलकर, सागर तळाशीकर, दिशा दनाडे, मयुरी मोहिते या कलाकारांनी ज्योती चांदेकर यांच्यासह अनेक आठवणी शेअर करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या भावना व्यक्त करत कलाकार नेमकं काय म्हणाले जाणून घेऊया या व्हिडिओतून.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.